श्री स्वामी समर्थ कथा. श्री स्वामी समर्थांच्या कथा. ब्रह्मचारास दृष्टांत दिला. अक्कलकोटचे राजे मालोजीराव यांची श्री स्वामी समर्थांवर फार भक्ती होती. राजाला विद्वानांबद्दल खूप आदर वाटायचा. ते अनेक विद्वानांशी धर्मचर्चा करीत असत. त्यांना वेदांत आवडत असे. मुंबई येथील विष्णुबुवा ब्रह्मचारी हे एक प्रकांड पंडित होते. त्यांच्या वेदशास्त्रांचा गाढा अभ्यास होता. प्राकृत वेदांवर ते भाष्य करीत, अनेकांना सदुपदेश करीत. त्यांनी सन्मार्गावर लावले होते. अशा विष्णुबुवांनी एकदा अक्कलकोटला यावे असे त्यांना वाटत होते. राजाने अनेक खटापटी करून त्यांना अक्कलकोटला आणले होते. श्री स्वामी समर्थ आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यात चर्चा व्हावी असे राजाला वाटत होते. अक्कलकोटला आल्यानंतर विष्णुबुवा समर्थांना भेटले. त्यांना आपल्या विद्वत्तेचा गर्व होता.